नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्वाचा आहे. गेल्या अनेक दिवसापासून जी शेतकऱ्यांची डिमांड होती, उन्हाळी हंगामात जानेवारीमध्ये लागवड केली, जानेवारी फेब्रुवारी उन्हाळी हंगामातील टोमॅटो पिकाचं पहिल्या तीस ते पस्तीस दिवसातील संगोपन कसं करायचं, त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. साधारणतः आपण एक पंधरा सोळा दिवसाच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत. अथर्व व्हरायटी आहेत, आपल्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
संभाजी शिवाजी गुरगुडे, राहणार दात राहणार दात्याने, निफाड, जिल्हा नाशिक.
संभाजी शिवाजी गुरगुडे. हा, तालुका, आपला मोबाईल नंबर?
सत्त्याण्णव चौसष्ट आठशे बासष्ट चारशे त्र्याहत्तर.
तुम्ही डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता?
सर, मी एक वर्षापासून ओळखतो. आपण याच्या आधी भोपळ्याची लागवड केली आपल्याकडे रजिस्टर.
भोपळ्याची लागवड रजिस्टर होत आणि आता भोपळ्यानंतर टोमॅटो लावले आणि का डॉक्टर किसानकडे प्लॉट रजिस्टर केला?
सर, भोपळ्यात कमी खर्च करून जास्त उत्पन्न मिळाल्यामुळं आणि खर्चाची बचत झाल्यामुळं टमाट्याचा पण प्लॉट रजिस्टर करून उत्पन्न भरघोस मिळावं या अपेक्षापोटी.
आता ही दोन जानेवारीला लागवड केली, बरोबर?
हो
आज सतरा जानेवारीला आपण प्लॉटमध्ये उभे आहोत.
हो
पंधरा दिवसाचा प्लॉट झाला.
पंधरा दिवसात
एकंदरीत थंडी असेल, वेगवेगळ्या या टायमिंगला जो आपला सीझनचा ग्रोथ असतो जून जुलैच्या लागवडीचा, त्यापेक्षा आज पंधरा दिवसामध्ये तुम्हाला काय वाटतं, ग्रोथ असेल किंवा रोगराई असेल, याबद्दल काय म्हणजे काय वाटतं नेमकं?
नाही, पंधरा दिवसाच्या हिशोबानं जशी पावसाळ्यात जी ग्रोथ मिळते तीच मिळाली उन्हाळ्यामध्ये सुद्धा. आणि इतक्या
पहिली तिसऱ्या चौथ्या दिवशी काय Drenching केली होती तुम्ही? शेड्यूल मध्ये आले असं
पहिली तिसऱ्या चौथी Drenching तेरा चाळीस तेरा आणि प्लॅटिनम याची, त्याच्यासोबत रोको आणि ॲक्ट्रा.
रोको होतं कोणतं पोर्शन? ॲक्ट्रा होतं. मित्रांनो, उन्हाळी हंगामामध्ये जानेवारी असेल फेब्रुवारीमध्ये लागवड करत असताना आपण तिसऱ्या चौथ्या दिवशी रोपाचा दर्जा बघून, तिसरा चौथा पाचवा दिवस रोपाचा दर्जा बघून पहिली Drenching त्या ठिकाणी करायची एकरी एक लिटर प्लॅटिनम, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचंय दोनशे ग्रॅम रोको किंवा दोनशे ते अडीचशे ग्रॅम बावीस टीन, शंभर ग्रॅम ॲक्ट्रा आणि तीन किलो तेरा चाळीस तेरा. बरेचसे शेतकरी ह्युमिक ऍसिड आणि त्याच्यासोबत एकोणावीस एकोणावीस नायट्रोजन देतात, ते न देता तेरा चाळीस तेरा आपल्याला का द्यायचं आहे, प्लॅटिनम आपल्याला का द्यायचंय, फुलविक असेल, अमिनो असेल, सगळे कंटेन असणारं प्लॅटिनम आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचं. स्टंपची जाडी आपल्याला वाढवून घ्यायची. आपण जर या ठिकाणी बघितलं पंधरा दिवसामध्ये स्टंपची जाडी असेल, त्या ठिकाणी पहिल्या पेऱ्यामध्ये फूट निघते, इथं फूट निघते, इथं निघते. त्यानंतर चौथ्या दिवशी आपण जर तिसऱ्या चौथ्या दिवशी जर पहिली Drenching प्लॅटिनम, ॲक्ट्रा, रोको आणि तेरा चाळीस तेराची केली तर पुढच्या दहा ते बारा दिवसामध्ये, दहा दिवसानंतर तुम्हाला पुढची Drenching करायची एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पाच किलो अकरा चौवेचाळीस अकरा. तुम्ही केली का?
ओके, तीन दिवसापूर्वी पाच लिटर फोर स्ट्रोक आणि अकरा चव्वेचाळीस अकरा पाच किलो.
किती दिवस झाले? तीन दिवसापूर्वी केली, म्हणजे आज तिसरा दिवस आहे. ओके, तर ही Drenching आता इथं चौथ्या पाचव्या दिवशी रिझल्ट दिसेल. स्टंप जाड झाला, या फुटी झपाट्याने वाढ करायला सुरुवात करतील. पेऱ्यातील अंतर कमी ठेवत असताना उन्हाळ्यामध्ये आपल्याला टुटा अब्सोल्युटा टुटा अब्सोल्युटा या संदर्भामध्ये खूप समस्या लातूर साईड असेल, उदगीर असेल, त्याचप्रमाणे संगमनेरचा काही भाग असेल, साताऱ्याचा काही भाग असेल, नाशिक जिल्ह्यातील बरेच शेतकरी उन्हाळी हंगामात लागवड करतात. मित्रांनो, प्रामुख्याने टोमॅटो शेतीमध्ये आपल्याला जर चांगलं सक्सेस मिळवायचं असेल तर आपल्याला फवारणीचं नियोजन, अन्नद्रव्य व्यवस्थापन, पावसाळी आणि उन्हाळ्यातलं थोडंसं वेगळं त्या ठिकाणी ठेव ठेवणं गरजेचं आहे. फोर स्ट्रोकची Drenching झाली, त्यानंतर लगेच चार पाच दिवसानंतर पुढची Drenching तुम्हाला करायची, परत एकदा प्लॅटिनम तुम्हाला घ्यायचं एकरी एक लिटर आणि त्याच्यासोबत फिनोलेक्सचं पंधरा तीस पंधरा चार ते पाच किलो. ही Drenching साधारणतः चोवीस पंचवीस दिवसाला केली तुम्ही, सत्तावीस अठ्ठावीस दिवसाला पहिली बांधणी करून घ्या, चांगले फुटवे तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. नागाळे असेल, त्याचप्रमाणे टुटा अब्सोल्युटा असेल, फळांचं सेटिंग असेल, ऊन जास्त वाढतंय पुढे जाऊन मार्च मध्ये ज्यावेळेस बत्तीस चौतीस पस्तीस छत्तीस टेम्परेचर होतं त्यावेळेस फुलांचं परागीभवन किंवा फुलांचं त्या ठिकाणी फळामध्ये रूपांतर करताना ज्या अडचणी येतात त्याच्यासाठी कॅल्शियमचा वापर, मॅग्नेशियमचा वापर, दुय्यम अन्नद्रव्यामधलं जे अन्नद्रव्य आहेत कॅल्शियम आणि मॅग्नेशियम, त्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्यामधलं झिंक असेल, बोरान असेल, याचं कितपत महत्व आहे याचा स्पेशल व्हिडिओ याच प्लॉटमध्ये येऊन जशी सेटिंग होईल ती पस्तीस चाळीस दिवसाला या प्लॉटमध्ये या शेतकऱ्यासोबत सेटिंग करत असताना फळाचं फुलाचं फळामध्ये रूपांतर होत असताना आणि काय काय शेड्यूल या ठिकाणी राबवलं गेलं प्रत्यक्ष शेतकऱ्यासोबत तुम्हाला व्हिडिओ नक्की देईल. दुसरी एक महत्वाची गोष्ट सांगतो, टुटा अब्सोल्युटा आपल्याकडे शेवटपर्यंत येऊ नये त्यासाठी एक साधारणतः सेटिंग सुरू होतं, फुलं लागायला सुरुवात होते, कुठंतरी सुपारीच्या आकाराचे फळ होतात, त्यावेळेस फळमाशीचे ट्रॅप एकरी दहा ते बारा लावून घ्या आणि त्याच दरम्यान पहिली फवारणी तुम्हाला हाय मॉलिक्युल ज्याला आपण म्हणतो, पहिली फवारणी त्या ठिकाणी दोनशे लिटर पाण्यामधून ऐंशी मिली मोएंटो, ऐंशी मिली दोनशे मिली मोएंटो ओडी आणि ऐंशी मिली वायगो असा एक स्प्रे त्या ठिकाणी घ्यायचा आणि त्याच्यानंतर पाच दिवसांनी ड्रीप मधून एकरी एक लिटर एकरी एक लिटर प्लॅटिनम आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचंय, नीट लक्षात घ्या, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचंय पाचशे ग्रॅम सत्तर टक्के इमिडा असलेलं कंटेंट, वेगवेगळ्या नावाने मार्केटमध्ये आहे, सत्तर टक्के इमिडा, हे Drenching आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. साधारणतः तुमचं सेटिंग सुरू होतं, वायगो मोएंटोडीचा स्प्रे जातो, त्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी Drenching खूप गरजेचं आहे. सेटिंगसाठी आर्या झिरो बावन्न चौतीस सगळ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना माहिती आहे. त्याचप्रमाणे सतरा अठरा वीस दिवसाच्या दरम्यान फोर स्ट्रोक अकरा चौवेचाळीस अकरा ह्या गोष्टी देखील बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती आहे. परंतु उन्हाळ्यामध्ये सेटिंग नंतर आपल्याला फळाची फुगवण असेल, टुटा अब्सोल्युटा संदर्भामध्ये वेगळं काय केलं पाहिजे त्यासाठी लवकरच तुमच्या सेवेमध्ये व्हिडिओ देण्याचा माझा प्रयत्न असेल. आजचा पंधरा दिवसाचा प्लॉट, माझ्यासोबत शेतकरी आहेत, शेतकऱ्यासोबत आजचा पंधरा दिवसाचा प्लॉट अथर्व व्हरायटीचा तुमच्यापर्यंत दाखवण्याचा मी प्रयत्न या ठिकाणी केला. परत एकदा दादा तुमच्याकडे येतो, शेवटचा एक प्रश्न विचारतो. भोपळ्यामध्ये चांगलं मार्गदर्शन मिळालं, जे व्हिडिओमध्ये मी बोलत असतो की उत्पादन खर्च कमी आणि उत्पादन जास्त, आणि तो अनुभव तुम्हाला आल्यानंतर टोमॅटोचा प्लॉट तुम्ही रजिस्टर केला, इतर शेतकऱ्यांना तुम्हाला जो अनुभव आला काय सल्ला देऊ शकता तुम्ही?
नाही, सांगायचं असं आहे की आपल्याला आपल्याकडून बाउंड्री आणि खते वेळोवेळी जात नाही आणि गेले तर ते मागं पुढं उलटे पालटे होऊन जातात.
चुकीचे होते, कधी काय द्यायचं लक्षात येत.
हा, तर तुमच्या मार्गदर्शनाखाली केलं तर खर्चाची बचत आणि योग्य ती ट्रीटमेंट आणि त्याच्याकडून मिळणारं भरघोस उत्पन्न हा फायदा असल्यामुळं डॉक्टर राजेश किसानकडे रजिस्टर केला.
मित्रांनो, हाच महत्वाचा मुद्दा आहे. मी म्हणणार नाही डॉक्टर किसानकडेच प्लॉट रजिस्टर करा, भरपूर डॉक्टर किसानपेक्षा चांगले मार्गदर्शक मार्केटमध्ये आहे, परंतु जे शेतकऱ्यांनी तुम्हाला सांगितलं की योग्य वेळी कुठला अन्नद्रव्य व्यवस्थापन, फॉस्फरस कधी दिला पाहिजे, नायट्रोजन कधी दिला पाहिजे, कीटकनाशक कधी दिलं पाहिजे, त्याचप्रमाणे अमिनो असतील, वेगवेगळे बायोस्टिम्युलंटचा वापर कधी केला पाहिजे, योग्य वेळ त्या ठिकाणी साधता आली पाहिजे. त्यासाठी डॉक्टर किसानचं मी म्हणतच नाही मार्गदर्शन घ्या, परंतु डॉक्टर किसानपेक्षा चांगले असणारे मार्गदर्शक मार्केटमध्ये आहे, त्यांचं मार्गदर्शन घ्या, कुणाचंही घ्या. वाटलं तर डॉक्टर किसानचंही तुम्ही घेऊ शकतात, बळजबरी कुणाचीही नाही. ते असतील, मी असेल, बरेचसे शेतकरी, बरेचसे मार्गदर्शक तुम्हाला युट्यूबच्या माध्यमातून मार्गदर्शन करत असतात. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या शेतीमध्ये आपल्याला आज पारंपरिक शेतीला सोडून आधुनिककडे वाटचाल करत असताना आपल्याला मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे आणि योग्य वेळी कुठलं अन्नद्रव्य दिलं पाहिजे, कितव्या दिवशी किती, कोणत्या स्टेजेसला किती किलोपर्यंत दिलं, नाही तर नुसते खताच्या गोण्याचे गोण्या आणायच्या, गोण्या सोडल्या म्हणून पिकं चांगले होतात, खूप फवारण्या केल्या म्हणून खूप चांगले फळं येतील. ही सगळी मनातून जी काही तुमचा समज असेल, गैरसमज असेल तो काढून टाकून कमीत कमी खर्चामध्ये द्राक्ष शेती, टोमॅटो शेती, डाळिंबची शेती असेल, वेगवेगळ्या शेतीमध्ये आपल्याला ते प्रयोग करणं गरजेचं आहे. आणि हे सगळं करत असताना आपल्याला रासायनिक खतांचा वापर कमी करून चांगल्या पद्धतीने जमिनीची सुपीकता आपल्याला वाढवत असताना आपला उत्पादन खर्च कमी ठेवून उत्पादनात वाढ करणं गरजेचं आहे. एवढाच आजच्या व्हिडिओमधून संदेश देतो आणि उन्हाळी हंगामातील टोमॅटो बांधवांना सगळ्यांना शुभेच्छा देत असताना लवकरच मार्च, एप्रिल, मे मध्ये कसा बाजारभाव राहील तो देखील व्हिडिओ तुमच्यापर्यंत देण्याचा माझा प्रयत्न राहील. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.